नमस्कार मंडळी, स्वामी माझे सोबती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे हरितालिका आणि उद्या बसणार आहे गणपती. सो गणपतीसाठी आम्ही असं डेकोरेशन केलेलं आणि इथे मी देवाचे सर्व भांडे जेही आज आणि उद्या आम्हाला लागणार आहे ते पूर्ण स्वच्छ करून घेतलेले आहे आजच्या पूजेसाठी आणि उद्यासाठी पण. आणि इकडे माझी रोजची देवपूजा झालेली आहे मस्तपैकी. इथे पण देवाचे वगैरे सर्व भांडे स्वच्छ करून घेतलेले आहे, मंदिर वगैरे पुसून घेतलेलं आहे. आणि पूजा झाल्यानंतर मी इथे जमा करत आहे हरितालिकेच्या पूजेसाठी वनस्पती. आमच्या घरीच खूप सारे झाडं असल्यामुळे सर्व वनस्पती घरीच जमा होईल. इथे सर्व झाडांची पानं मी तोडून घेतलेली आहे. एक ताट माझ्यासाठी आणि एक आईसाठी, असं दोघींसाठी मी वेगवेगळं आधीच मोजून घेतलेलं आहे. आणि आईने बाहेरून आंब्याची पानं जे की तोरण बांधायसाठी लागणार आहे आणि आवडीच्या झाडाची पानं सुद्धा आणलेली आहे. आणि इकडे पूजेचं ओटीचं जे सामान आहे ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर इथे आम्ही करणार आहोत आता पूजेची तयारी. तर सर्वात आधी मी इथे चौरंगाला तोरण बांधून घेत आहे. या चौरंगावरती पूजा मांडायची आहे आणि तोरण झाल्यानंतर इथे मी माळ बनवून घेत आहे जे की कळसाला बांधण्यासाठी लागणार आहे. तर अशी सर्व इथे पूजेची तयारी सुरू आहे. तर अशी सगळी इथं पूजेची तयारी सुरू आहे, करून घेत आहे आम्ही. आणि आई इकडे बेल तोडून घेत आहे. तर इथे सुरू आहे आमची पूजा. आधी बाहेर पिंड काढून ती घरात घेऊन येतात आणि नंतर घरात पूजा करतात. तर असं सर्व इथे पूजा सुरू आहे. तर माता पार्वती यांनी आपल्या सखी घेऊन अरण्यात जाऊन हे व्रत केले. त्यांना आपला पती फक्त भगवान शंकर व्हावा असे मनपूर्वक निश्चय होता. तिथे त्यांनी वाळूचा शिवलिंग निर्माण केला, भक्तिपूर्वक पूजा केली आणि संपूर्ण दिवस उपवास केला. त्यांचा तप, त्यांची श्रद्धा पाहून भगवान शंकर साक्षात रूपाने त्यांच्या समोर आले. त्यापासून या व्रताला सौभाग्य, पतीची दीर्घायुष्य, मनोकामना पूर्ण होण्याचा विशेष मान आहे. हे व्रत फक्त धार्मिकच नाही, तो श्रद्धेचा, संयमाचा, मनाची शुद्धी करण्याचा मार्ग आहे. जर मन, वाणी आणि शरीर हे तीन स्वच्छ असतील तरच खरं पुण्य प्राप्त होतो. तर अशा प्रकारे इथे आमची पूजा झालेली आहे आणि हरितालिकेच्या कथेची कहाणीसुद्धा आम्ही इथे वाचलेली आहे. आणि आता इथे फक्त आमची आरती व्हायची बाकी आहे आणि आता आम्ही इथे आरती करणार आहोत. तर आमच्याकडे अशा पद्धतीने हरितालिकेची पूजा करतात, तुमच्याकडे कशी करतात ते नक्की सांगा.
The next day.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज बसणार आहे गणपती आणि मी अशी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आज भरपूर कामं असल्यामुळे मी काही शूटच करू शकली नाही. तर आम्ही गणपती आधीच आणून ठेवलेला होता दुपारी आणि ही सायंकाळची वेळ आहे आणि इकडे माझा भाऊ आणि बाबा मिळून पूजा करत आहे, जे की गणपती स्थापना करायच्या आधी करत असते ते. आणि अशा प्रकारे आमच्या गणपतीची स्थापना झालेली आहे.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.